राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेर पडून शिवसेनेत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी आता ऊस दराच्या प्रश्नात लक्ष घातलंय. यावर्षी साखरेला चांगला दर मिळालाय, त्याशिवाय उपपदार्थांमधूनही साखर कारखान्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. त्यामुळे यंदा प्रतिटन तीन हजार सातशे रुपये ऊस दर मिळाला पाहिजे. ऊस दराचा तिढा सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांची संयुक्त बैठक घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
जिल्हा परिषदेचे माजी सभापती सावकार मादनाईक आणि प्राध्यापक जालिंदर पाटील यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेर पडलेल्या आणि शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना मंगळवारी निवेदन दिलं. यावर्षी ऊसगळीत हंगाम उशिरा सुरू झालाय, त्यामुळे ऊस तोडणी बंद करणं किंवा ऊस वाहतूक रोखून धरणं असे प्रकार शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या हिताचे नाहीत. ऊस दरासाठी रस्त्यावरच्या आंदोलनापेक्षा चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. यंदा साखरेला चांगला दर आहे, उपपदार्थातून चांगलं उत्पन्न मिळतंय, त्यामुळे एफ आर पीचा बेस गृहीत धरून ऊस दर देण्याचं धोरण मान्य होणार नाही. साखर कारखान्यांनी यावर्षी ऊसाला प्रति टन तीन हजार सातशे रुपये पहिली उचल दिली पाहिजे. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांची बैठक घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सावकार मादनाईक, जालिंदर पाटील, मिलिंद साखरपे, सागर मादनाईक, सतीश हेगाण्णा, अनिल पाटील, शिवगोंडा पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.